आज आपण एका अशा ठिकाणाला भेट देणार आहोत की ज्या मंदिराच्या जडणघडणीसाठी एका राणीने प्रयत्न केले. विद्रुपा नदीच्या तीरावर हे मंदिर तिने बांधलं आणि आपल्या पतीकडे तिचा आग्रह आणि अट्टहास होता की या भागात मला अशी 5 मंदिरं बांधायची आहेत. हे स्वयंभू मंदिर काय आहे,
जेवढे बी आपल्या अकोला जिल्ह्यातले शिवमंदिर बांधण्यात आलेले आहेत, यांनी बांधकाम म्हणजे मंदिराची स्थापना केलेली आहे.
इथल्या मंदिराच्या रचना कशा आहेत, कोणते महाराज असे होते की जे तीर्थयात्रेच्या निमित्ताने या परिसरात भटकत असताना या मंदिरा परिसरात आले आणि इथेच ते रमले. वयाच्या 12व्या 13व्या वर्षी आले, आजन्म ब्रह्मचारी राहिले आणि आपली संपूर्ण हयात या मंदिरातच त्यांनी घालवली आणि शेवटी या मंदिर परिसरातच ते विलीन झाले.
तर मग त्याला मंदिर दिसलं, ते मंदिरात आले. त्याला बाबाला विचारलं, बाबा इंजन बा चांगलं सोयीशीर आहे, बंद करून पडलं का सांग. बाबानं नारळ फोडा, महादेवाचं मंदिर आहे म्हणून होऊन जाईन चालू. ते चालू झालं. त्यानं बाबाच्या हाती नारळ दिलं, त्याला फोडा.
अशी ती कोण व्यक्ती होती की ज्या व्यक्तीने आपली सर्व संपत्ती या मंदिराला दिली आणि आजही त्यांनी दिलेल्या दानावर मंदिराचा सर्व कारभार जो आहे तो चालतो. लाखो लोक इथे यात्रेसाठी येतात आणि इथून आपला माथा टेकून आपण मागितलेलं दान पदरात घेऊन तृप्त भावनेनं घरी जातात. चला बघूया असं एक मंदिर की जे या गावची वेगळी ओळख आहे. नमस्कार, मी Nilesh, Shesh Vishesh refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. मित्रो, Shesh Vishesh refresh with Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलची टीम आज आली आहे ते आळंदा या गावी. आळंदा हे गाव अकोला ते मंगरुळपीर रस्ता या रस्त्यावर अकोल्यापासून 13 किलोमीटर आणि आळंदा फाट्यापासून 1 किलोमीटर आत आहे. बार्शी टाकळीवरून येताना 3 किलोमीटर आपल्याला या मंदिरापर्यंत यावं लागतं. काय आहे हे मंदिर, कुठला देव इथे विराजमान आहे आणि काय आहे इथला समृद्ध इतिहास, चला जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सतीश महादेवराव ढोमणे.
आपण सध्या जे आहोत ते तुम्ही ट्रस्टी आहात?
हो, ट्रस्टी. हां, सदर म्हणजे याच्या महादेव संस्थान आळंदा रुस्तमाबादचा ट्रस्टी आहे.
संस्थान आहे हे जागेश्वर संस्थान आळंदा. तर काय आहे?
तसं हे महादेव संस्थान आहे, पण देवाचं नाव जागेश्वर संस्थान, हे जागेश्वर संस्थान म्हणतात.
हां. बरं.
तसं नाव आहे देवाचं जागेश्वर महाराज.
बरं. काय आहे मंदिराचा इतिहास किंवा?
मंदिराचा इतिहास तर तसा तर आम्हाला आता आम्ही खूप लहान आहे, पण आमच्या पहिले जे जुने माणसं होते त्यांना बी माहीत नाही आहे. इथं एक बापू म्हैसनेजी यांची समाधी आहे, हे त्यांचंच होतं पहिले जुनं, त्यांच्या कार्यकालमध्ये हे मंदिर उभारलं. पण हे मंदिराचा इतिहास असा आहे की जे अकोलसिंग महाराज होते अकोल्याचे, त्यांच्या राणी व त्यांनी हे जे आपल्या पंचक्रोशीत अकोला जिल्ह्यात जे शिवमंदिर बांधकाम झालेले आहेत, असं एक आम्ही तिथं राजेश्वराला विचारणा केली. त्यावेळेस एका महाराजनी आम्हाला माहिती दिली की बुवा हे जेवढे बी आपल्या अकोला जिल्ह्यातले शिवमंदिर बांधण्यात आलेले आहेत, या महाराजच्या यांनी बांधकाम म्हणजे मंदिराची स्थापना केलेली आहे. राजेश्वर, खोलेश्वर, सिद्धेश्वर, मोरेश्वर, त्याच्यानंतर कोथळीचे महादेव, असे म्हणजे ज्या ज्या गावले नदीकाठी किंवा अशा रम्य ठिकाणी जे मंदिरं बांधले गेले हे जुने पुरातन आणि हेमाडपंथी मंदिरं आहेत.
इथे आळंद्यातून नदी कोणती वाहते?
विद्रुपा नदी.
विद्रुपा नदीच्या काठावर समजा उगम आहे.
उगमवर जमना हा काढा.
तर इथे मुख्य उत्सव कोणते होतात मंदिरात?
इथं मुख्य उत्सव एक होते ओंकारगिरी महाराजाची पुण्यतिथी होते. ते ओंकारगिरी महाराजाची पुण्यतिथी झाल्यानंतर लगेच 8 दिवसांना महाशिवरात्रीचा एक भागवत सप्ताह असतो. भागवत सप्ताह असतो. त्याच्यानंतर इथं 30 पोते ज्वारी, 7 क्विंटल डाळ याचा भव्य भंडारा असतो. पंचक्रोशीतले कमीत कमी 1.25 लाख लोक इथं दर्शनाला आणि महाप्रसाद घ्यायला येतात. आणि
30 क्विंटल ज्वारी आणि 7 क्विंटल उडदाची डाळ, तुरीची डाळ.
7 क्विंटल डाळ, डाळ नाही तुरीची डाळ. हां,
अच्छा, त्याचा भंडारा होता.
भंडारा होतो, डाळ भाकरचा भंडारा होतो आणि कऱ्यामध्ये पाणी असते, सगळ्यांना बसून व्यवस्थित शांतपणे भंडारा असतो.
संस्थांचा उत्पन्नाचा स्रोत काय? शेती वगैरे संस्थांकडे?
शेती आहे ना, शेती आहे, शेती आहे.
अच्छा,
आणि दुसरा उत्पन्नाचा स्रोत काय?
ती लागवडीने देतच.
हा, लागवडीनं.
किती एकर शेती आहे संस्थांकडे?
संस्थांकडे तशी 20 एकर शेती आहे.
बरं. आता हे ओंकारगिरी महाराज जे होते ते इथं आले, तर ते कोण होते, कुठून आले?
ओंकारगिरी महाराज सांगा मामा.
त्याने तर नावच नाही सांगितलं कुठून आलं काय आलं.
ते आमच्या इथं जे जुनी पुरातन मंडळी जे होते, म्हणजे ते फिरायला जात ज्यावेळेस की दर्शनासाठी हरिद्वार वगैरे काशी, त्यावेळेस त्यांच्यासोबत ओंकारगिरी महाराज लहानपणी 10 ते 12 वर्षाचे असता खेपी सोबत आलेले आहेत.
ते लहानपणी आलं.
तेव्हापासून महाराज इथंच मंदिरातच सेवा करायचे, पूजा करायचे.
राहिले शेवट
महाराजाची सगळी जागेश्वर मंदिरातच सगळं त्यांचं इथंच आयुष्य गेलं आणि ब्रह्मचारी होते विशेष म्हणजे.
आयुष्य गेलं. जसे सिंदखेडची आख्यायिका सांगितली जाते त्या नंदीची की सैन्य आलं होतं मोगल सैन्य आक्रमणासाठी, तशी काही एखादी गोष्ट किंवा कथा या मंदिराच्या बाबतीत आहे का?
नंदी पण
अशी या मंदिराचे तर काही
तसा इतिहास घडलेला नाही.
तसा विषय काही घडलेला नाही आहे
अच्छा.
हां,
आणि पुरातन असून त्या ओंकारगिरी महाराजच्या यातूनच त्याची निर्मिती व्हायला आहे. असं अजूनही कोणी गावातलं असं कोणी सांगत नाही की बुवा यावेळेस झाली की त्यावेळेस झाली.
100 वर्ष वयाचा माणूसही अजून
100 वर्ष वयाचा असला तोही नाही सांगत की बुवा आमच्यासमोर हे मंदिर बांधलं गेलं
तुम्ही सांगू शकता.
म्हणजे आमचे आजोबा पंजोबा बी नाही सांगू शकत.
म्हणून. ते बी नाही सांगू शकले.
आणखी मंदिराचे आणखी कोणते काही उपक्रम चालतात का किंवा राबवले जातात?
मंदिराचे उपक्रम आहे ना, हरिपाठ रोज संध्याकाळी असतो, संध्याकाळी हरिपाठ असतो. त्याच्यानंतर पारायण दर नंतर ज्ञानेश्वरी पारायण आणि गजानन महाराज संस्थानला दिंडी दरवर्षीप्रमाणे दिंडी जाते आणि बाकीचे जे उपक्रम असतात ते चालतच राहतात.
लोकांच्या देणगीवर किंवा काय या सगळ्या गोष्टी लोकसहभागातून सगळं.
हा लोकसहभागात.
ठीक आहे, तुम्ही सर्व मंडळींनी खूप चांगली माहिती दिली.
हा.
आमच्या चॅनलवर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. Shesh Vishesh Refresh with Nilesh असं यूट्यूब चॅनलचं आमच्या नाव आहे. तुम्ही तिथे जाऊन ही माहिती नक्की तुम्हीही पहा आणि इतर लोकांपर्यंत देखील पोहोचवा. माझ्या मागे तुम्ही ओंकारगिरी महाराजांचा एकूणच जीवनपट आपण इथे बघतो आहोत. पहिल्या चित्रात असं दाखवलं आहे की ज्या वयात ओंकारगिरी महाराज आले होते, 12-13 वर्षाचं मूल आपल्या गुरुला घोड्यावरून घेऊन येत आहे, तर ते दाखवलेलं आहे. पाठीमागे जे आहे ते ज्या झोपडीत ते राहत होते ती झोपडी आहे. इथे जे पूर्ण त्यांचं चित्र आपण बघतो आहोत हे 130 वर्ष वय या बाबांचं सांगितलं जातं की ते 130 वर्ष जगले. हे ओंकारगिरी महाराज आहेत. त्यांच्याबद्दल असंही सांगितलं जातं, इथे बघा या चित्रात त्यांचे दोन्ही डोळे किंवा दृष्टी त्यांना नाही असं दाखवलं आहे. त्यांना जोपर्यंत दिसत होतं तोपर्यंत त्यांनी कुणालाच आपल्याजवळ येऊ दिलं नाही, म्हणजे ते आजन्म ब्रह्मचर्याचं त्यांनी पालन केलं. आणि त्यांच्या शेवटच्या काळात इथे मग लोक त्यांच्याजवळ येऊन त्यांना कोणी पोथी वाचून दाखवत आहे, काही गोष्टी सांगत आहेत किंवा कोणी हात जोडून त्यांना वंदन करत आहे. एक त्यांच्याबद्दल गोष्ट अशीही सांगितली जाते की ज्यावेळी इंग्रज सरकारच्या काळात ही रेल्वे लाईन टाकणं सुरू होती, रेल्वेचा रूळ टाकणं सुरू होता आणि रेल्वे धावायला लागली होती, डिझेल इंजन ही नॅरोगेज लाईन होती. तर त्यावेळी अचानक एक दिवस या मंदिराच्या समोरच्या भागात ही लाईन आहे, इंजन तिथे बंद पडलं आणि मग त्या लोकांनी उतरून पाहिलं की इथे एक मंदिर आहे. सहज ते लोक इथे आले, त्यांची भेट ओंकारगिरी महाराजांशी झाली आणि मग त्यांनी असं सांगितलं की अचानक काय झालं काय माहिती की आमचं रेल्वेचं इंजन जे आहे ते बंद पडलं आहे. महाराज असे म्हणाले की तुम्ही फक्त एक नारळ फोडा, तुमचं इंजन सुरू होईल. आता विज्ञानाच्या कसोटीवर ह्या जर गोष्टी आपण घासून पाहिल्या तर त्या आपल्याला पटत नाहीत, परंतु त्यामागच्या आस्था आणि श्रद्धा ह्या अशा असतात. मग इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांच्याच हातात नारळ दिलं आणि त्यांनाच ते नारळ फोडायला लावलं आणि चमत्कार काय झाला की ते इंजन सुरू झालं. हा योगायोग म्हणावा किंवा आणखी काही, परंतु ही एक गोष्ट महाराजांबद्दल सांगितल्या जाते आणि अगदी तोच देखावा इथे आपल्याला या चित्रात किंवा या रेखाटनातून आपल्याला दिसून येतो. ओंकारगिरी महाराज आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत या मंदिरातच राहिले आणि शेवटी याच मातीत ते विलीन झाले. तर हे ओंकारगिरी महाराज ज्यांचं पुढे कुणीच नाही, परंतु अख्खे आळंदा ग्रामवासीय त्यांना मानतात, त्यांचा इथे सोहळा देखील ते साजरा करतात. मित्रो, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, ही इतरांपर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमचा उत्साह वाढवण्यासाठी कमेंट करा. त्याचबरोबर अशा प्रकारचे अनेक दुर्लक्षित स्थळं किंवा नवीन माहितीपूर्ण स्थळं आपल्या आजूबाजूला कुठे अशी ठिकाणं असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा. आमची टीम तिथे येईल आणि त्याबद्दलची माहिती जाणून घेऊन ती नक्कीच आमच्या या चॅनलच्या माध्यमातून इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत बघत रहा Shesh Vishesh refresh with Nilesh.